Jalgaon तालुका पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या एका खून प्रकरणातील अटक केलेल्या आरोपींकडून जप्त करण्यात आलेली 30 लाख रुपये रक्कम मयत महिलेच्या नातेवाईकांना परत करण्यात आली, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की, नाशिक येथील रहिवाशी असलेल्या सेवानिवृत्त परिचारिका असलेल्या स्नेहलता अनंत चुंबळे यांच्याजवळील 30 लाख रुपये मिळवण्याच्या लालसेपोटी कट रचला. 20 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास संशयित आरोपी जिजाबराव अभिमन्यू पाटील, वय वर्ष 48, राहणार अमळनेर, मूळ राहणार खडकीसीम, तालुका चाळीसगाव आणि विजय रंगराव निकम, वय वर्ष 46, राहणार अमळनेर, मूळ राहणार विचखेडा, तालुका पाचोळा यांनी कट रचला होता. दोघांनी स्नेहलता चुंबळे यांचा खून केला आणि त्यांच्या प्रेताची कुठेतरी विल्हेवाट लावल्याचा प्रकार समोर आला. याबाबत जळगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन दोघांना अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून 30 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. हे दोन्ही आरोपी जिल्हा परिषद जळगाव येथे नेमणुकीला होते. जळगाव जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी फिर्यादी समीर उर्फ सौरभ संजय देशमुख आणि नातेवाईक संजय नानासाहेब देशमुख यांना ही रक्कम ताब्यात दिली आहे.
सर, काय सांगाल, MIDC पोलिसांनी 35 मोबाईल पकडलेले आहेत, नेमकं काय प्रकरण?
MIDC पोलिसांनी आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम संशयास्पद करत असताना सापडलेला आहे. तिन्हीपैकी एकाचं नाव होते तरुण नरसिंग गुजरिया, वय 23 वर्ष, राहणारे इंदोर, मध्य प्रदेशचे आहे आणि दोन अल्पवयीन मुलं. ही संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेलं आहे. चेक केलं की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला. अजून अधिक तपास केल्यावर 33 मोबाईल इथलंच जळगावचं जवळपास स्वामीनारायण मंदिरजवळ एका शेतामध्ये त्यांनी एका पिशवीत लपवून ठेवले होते. ती सर्व 33 मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. 33पैकी 8 मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं. त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. उरलेलं 25 मोबाईल नेमका कोणाकडचा आहे हे सिम कार्ड नसल्यामुळे माहिती नाही पडलं. IMEI नंबरवरून फिर्यादी कोण आहे, नेमका ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल.
सर, काय सांगाल की फिर्यादीला 30 लाखाची जी अमाऊंट आहे ती आपण आज परत केलेली आहे, नेमकं काय प्रकरण?
मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. या गुन्ह्यामध्ये मयत महिला होत्या स्नेहलता अनंत चुंबले, हा रिटायर्ड ZPमधलं ZP आरोग्य विभागामध्ये परिचारिका होते. त्यांना मर्डर करणाऱ्या दोन इसम ZPच्याच एम्प्लॉईज होते. हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं 30 लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा, आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन 30 लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.
Sir.
Loknayak news.